स्टरलाइट कंपनी, आधार बहुउद्देशीय संस्था आणि वाळूज ग्रामपंचायतच्या वतीनं वृक्षारोपण आणि वृक्षदिंडी काढण्यात आली. वाळूज परिसरात स्टरलाइट टेक्नॉलॉजीज लिमिटेड aurangabad, आधार बहुउद्देशीय सांस्कृतिक ग्रामीण विकास संस्था आणि स्थानीय ग्रामपंचायत यांच्या संयुक्तपणे वृक्षारोपण आणि वृक्षदिंडी सोहळा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. येथील तिसगावात आयोजित कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आधार संस्थेचे अध्यक्ष सतीश वानखेडे, प्रमुख पाहुणे म्हणून देवगिरी बँकेचे संचालक प्रदीप पाटील, ग्रामसेवक AC Patel, sarpanch Anjan Salve, Ashok Gawade, Awad Gupta, Sunil Singh, Ganesh Mate, Dasharath Mahapure यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या प्रारंभी छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. कार्यक्रमात गावातील प्रमुख भागात मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलं. यावेळी सतीश वानखेडे यांनी उपस्थित विद्यार्थी आणि नागरिकांना पर्यावरणाविषयी माहिती देत प्रत्येकाने झाडे लावून त्याचे संगोपन करण्याचं आवाहन केलं. तसेच मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले.
आज काळाची गरज आहे की आज दुष्काळ पडतोय, हळूहळू वारं आपल्याकडे येतोय, ओझोन देखील वाढलेला आहे आणि झाड आपल्याकडे नाहीये. ते हे झाड आपल्याला जगवायचे. मी लहान मुलांना, मान्यवरांना अशी विनंती करतो की मी लहान मुलांना याच्यासाठी बोलवलेलं आहे मुद्दाम या कार्यक्रमाला, की यांच्यामध्ये जर का गोडी निर्माण झाली की उद्याचा जो भारत आहे, उद्याचे जे झाड आहेत हे जगवतील. त्याच्यामुळे आम्ही लहान मुलांना याच्यामध्ये प्राधान्यक्रमाने बोलवलेलं आहे.
जिल्हा परिषद शाळा साजापूर, करोडी, खवडा डोंगर या ठिकाणी वृक्षारोपण करण्यात आलं. यावेळी बजाज विहार समाजसेवा केंद्रातर्फे जिल्हा परिषद शाळेला प्रोजेक्टर भेट देण्यात आले. याचं उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी कार्यक्रमाला सरपंच सय्यद कलीम, माजी उपसरपंच अनिल जाधव, मुख्याध्यापिका मगरे, डॉक्टर हरिश्चंद्र रामटेके, अतिश वानखेडे, शेख तौसिफ, करण त्रिपुडे, रामेश्वर नवले, प्रकाश निकम, ताराशिंग तरैयावाले, परमेश्वर मदन, मिलिंद साळवे, कपिल इंगळे यांच्यासह अनेकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
aurangabadच्या वातावरणामध्ये एक नंबरची होईल, कारण जे यांनी 900 झाडं लावायचा उत्कर्ष केलेला आहे. 4-5 वर्षामध्ये या शाळेमध्ये जे मुलं वगैरे राहतील ते पाहतील की ही शाळा एक गौरवशाली शाळा होईल आणि aurangabadच्या जिल्ह्यामध्ये हिचं प्रथम स्थान राहील.
आधार बहुउद्देशीय ग्रामविकास संस्थेतर्फे व स्टरलाइट कंपनीतर्फे तसेच या ग्रामपंचायतीच्या वतीने हा जो उपक्रम चालू आहे, आज आपण सामाजिक व जागतिकरित्या बघतोय महाराष्ट्रावर दुष्काळाचं सावट आलेलं दिसून येत आहे, पण याच्यातून काहीतरी आपण आता मार्ग काढायला पाहिजे. त्याच्यासाठी हा छोटासा म्हणजे फुल नाही फुलाची पाकळी ह्या आधारने व स्टरलाइटने आणलेली आहे की या गावामध्ये प्रत्येक गावाच्या घराच्या समोर एक झाड लागलं पाहिजे. या झाडाची आज गरज आहे, म्हणजे उद्याचा जो उद्याचा जो समाज आहे या समाजाप्रती कृतज्ञता म्हणून हा उपक्रम घेण्यात आलेला आहे.
तिसगाव या ठिकाणी आणि साजापूर या ठिकाणी आज जे वृक्ष लागवडीचं काम सुरू झालेलं आहे, जे महाराष्ट्रावर म्हणजे जास्त करून मराठवाड्यावर जे पाण्याचं दुष्काळ आलेलं आहे त्यावर जर मात करायची असेल तर आपण वृक्ष लागवड केली पाहिजे आणि प्रत्येक माणसाने घरासमोर आपले एक झाड लावलं पाहिजे.
आमच्या जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा साजापूर, साजापूर करोडी ग्रुप ग्रामपंचायत, आधार संस्था आणि स्टरलाईटच्या माध्यमातून त्या साजापूरच्या शाळेमध्ये आणि परिसरामध्ये जवळपास 200 झाडांचा वृक्ष लागवडीचा कार्यक्रम या ठिकाणी आपण संपन्न करत आहोत. गावामध्ये त्या वृक्षांच्या बाबतीमध्ये प्रबोधन करून आम्ही संपूर्ण गावामध्ये वृक्षांची लागवड करत आहोत. त्याचं जतन आणि पालन पोषण लहान मुलासारखं करणार आहोत की जेणेकरून वृक्षांची लागवड होईल, वृक्ष मोठे होतील आणि पाण्याची समस्या दूर होईल. यासाठीच वृक्ष लागवडीचा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही संपन्न करतो.
स्टरलाइट टेक्नोलॉजी लिमिटेड ने CSR का इनिशिएटिव बहुउद्देशीय आधार संस्था के साथ किया है, जिसके अंतर्गत इस ट्री प्लांटेशन प्रोग्राम के इस साल 2100 प्लांट लगाने का हमारा टारगेट है। और साजापुर, करोड़ी, तिसगांव और सेंद्रा के पास के गांव और सेंद्रा की टेकड़ी ऐसे क्षेत्र निर्धारित किए गए हैं जिसमें 2100 प्लांट बड़े साइज के लगाने का लक्ष्य है और साल दर साल ये बढ़ते जाए।
29 seconds.